नमस्कार. Shreevamanraj प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या अभ्यासदर्शन या श्री ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायावरील विवरणाच्या पुस्तक संचातील 5वे पुस्तक म्हणोनि आसनाचिया गाढिका हे आज आपण बघणार आहोत. परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे यांची 3 प्रवचने या पुस्तकात समाविष्ट आहेत. आसनापासून सुरू करून विस्ताराने जो अभ्यास सांगितला आहे त्याने काय साध्य होते हे प्रवचनाच्या सुरुवातीस दिले आहे. या 6व्या अध्यायात श्री माऊलींनी जो महायोग कृपायोग सांगितलेला आहे त्याचे वैशिष्ट्य असे आहे की तो पातांजल योगाच्या सापेक्ष चतुरंग आहे, तो अष्टांग नाही. महायोग हा पूर्णतः सद्गुरू शक्तीचाच अधीन असतो. जी भगवंतांची प्रेमशक्ती म्हटली जाते ती सद्गुरूंद्वारे आपल्याला मिळालेली कृपाशक्ती असते. सद्गुरूंनी सांगितलेले असते की पहाटे 4:30ला ब्राह्ममुहूर्तावर बैठकीला बसावे. ते त्यांचे सांगणे फार महत्त्वाचे असते. पहाटेच्या वेळेला आपले घर एक निगूढ मठच झालेले असते. परंतु अपरिचित अनभिज्ञ लोकांच्या समोर बैठकीला बसू नये. रेल्वेने बसने प्रवास करताना, कोणाच्या घरी लग्नाला गेलेले असताना एकांत मिळत नाही, अशा परिस्थितीत साधनेला चुकूनही बसू नये. पण साधना बुडू नये म्हणून होईल तेवढा मानसिक जप करावा. पुढे सद्गुरूंनी आसनाचे 2 प्रकार आणि आसनाचे 3 भाग सांगितलेले आहेत. आसनावर नियमाने साधन करीत जाऊ तसे तसे आपले मूलासन सिद्ध होऊ लागते. नियमित साधनेने मूलासनापाशी एक विशिष्ट असा शक्तिपुंज तयार होतो. म्हणून आपल्याकडे असा नियम आहे की आसनावर बसताना आसनाला पाय लावू नये. मूलासनावर जे धूतवस्त्राचे आसन घातलेले असते त्याला चलासन असे म्हणतात. ते आसन रोजच्या साधनेनंतर काढून धुवावे लागते. आपण जेव्हा साधनेला बसतो तेव्हा ती भगवती आपल्या लिंगदेहावर कार्य करते. विविध नाड्यांची शुद्धी करते. नाड्यांमधून बाहेर काढलेल्या वासना बाष्परूपाने किंवा वायुरूपाने बाहेर पडत असतात.
त्यामुळे भगवतीने ज्या वासना बाहेर काढल्या असतील त्या वासनांचे सूक्ष्म संस्कार त्या शुभ्र पंचावर अडकून राहतात. ते संस्कार तसेच राहिले तर साधकाला त्रासदायक होऊ शकतात, म्हणून साधनेनंतर तो पंचा धुतला पाहिजे. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की ते बैठकीला आपल्या निजण्याच्या पलंगावरच बसतात, पण असे गादीवर बैठकीला बसत गेल्याने त्यांना पायाच्या शिरांचे त्रास सुरू होतात. साधन करत असताना तंद्री लागली आणि त्यामुळे शरीरावर ताबा राहिला नाही तर आपोआप पाठीत पोक काढून बसले जाते आणि असे पोक काढून बसले की भगवतीने सुषुम्नेमध्ये नेलेले सगळे प्राण परत बाहेरच्या नाड्यांमध्ये जाऊ लागतात. चित्ताचा निरोध होण्यासाठी कृपायोगाच्या प्रणालीने अभ्यास करणे हाच एक रामबाण उपाय आहे. तोच राजमार्ग किंवा पंथराज आहे. या प्रवचनाच्या शेवटी श्री शिरीषदादा सांगतात, आज येथे साधनेच्या बहिरंग व अंतरंग प्रक्रियांचा धावता आढावा घेतला. साधनेविषयी यथाशक्य चिंतनही केले. परमपूज्य सद्गुरू श्री मामा नेहमी सांगायचे, बाबांनो, प्रेमाने व नियमाने साधन करा, त्यानेच सगळे चांगले होईल, असे सांगून पहिले प्रवचन संपवतात. दुसऱ्या प्रवचनात पुढील मुख्य मुद्दे आले आहेत. 1. आसनाची पाऊलवाट. 2. महत्त्वाची आसने, आसनशास्त्राचा नियम, व्याघ्रजिनाचे गुणदोष, व्याघ्रजिनाचे अधिकारी, लोकरीच्या आसनाचा धर्म. तिसरे प्रवचन ही आसनाबद्दल माहिती सांगणारे आहे, ते आपण पुस्तकातून वाचावे. धन्यवाद.